सांगायचं का हो, एवढी मोठी नगरपालिका आहे, मुताऱ्या नाही, त्या लोकांना लघवीला जागा नाही, ते सुद्धा पाडले मुताऱ्या.
फलटण.
चौका चौकात ST stand, उमाई चौक, अशा लांब लांब इतक्या लोकांची वाईट परिस्थिती आहे चौका चौकामध्ये, लय वाईट परिस्थिती आहे. पण एक सांगू का तुम्हाला, फलटणचा हा विकास झाला पाहिजे.
नमस्कार मंडळी, आज आपण पोहोचलो आहे ऐतिहासिक फलटण या गावामध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नगर परिषदेचा रणसंग्राम मोठ्या प्रमाणात अटीतटीचा सामना दिसून येत आहे. महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात टक्कर दिसून येत आहे आणि या महायुतीची टक्कर 27 जागांसाठी या नगर परिषदेमध्ये 27 जागा ज्या लढणार आहेत त्या जागांसाठी ही टक्कर मोठ्या प्रमाणात दिसून येत. गेली 35 वर्ष एक हाती सत्ता असणारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची या नगर परिषदेवरती एक हाती सत्ता होती आणि ही सत्ता भेदण्यासाठी दस्तूर खुद्द माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोठं आव्हान दिलेलं आहे आणि हे कसं आव्हान पेलतात ते आपण या स्थानिक लोकांकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने या फलटणकरांचा कल कोणाकडे आहे थेट आपण या फलटणकरांच्या ग्राउंड रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत. काय विकताय?
सध्या तर वडापावची गाडी आहे आपली.
कुठे आहे?
पाळण्याजवळ लावली.
पाण्याजवळ लावली. काय फलटणचा विकास झाला का?
फलटणचा म्हणा असं नाही झाला.
नाही झाला. आता हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, रणजित दादा यांच्यात मोठी काटेची टक्कर आहे. काय वाटतं कुणाची सत्ता येईल?
जो विकास करेल त्यालाच मत असणार आहे.
काय वाटतं तुम्ही बाहेर आल्यावर काय वाटतंय?
रस्ते बघा, काय रस्त्याची अवस्था वाईट आहे.
वाईट आहे.
हो, इथं मी आलो एक 2 दिवसात पाहुणा म्हणून आलेलो इथं.
पाहुणा म्हणून आला, पण फलटण मध्ये आल्यानंतर आनंद होतोय का? वाटतंय का की विकास झालाय फलटणचा?
एक 4-8 दिवस राहिल्यावर कळेल ना.
4-8 दिवस राहिल्यावर कळेल. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
फलटण.
काय विकास झालाय का फलटणचा? काय वाटतंय?
बऱ्यापैकी झाला.
बऱ्यापैकी. कुणी केला?
रामराजांनी केला, रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी केला.
दोघांनी केला. आता दोघांमध्ये टक्कर आहे मोठ्या प्रमाणात. काय वाटतंय झेंडा कोणाचा लागेल?
सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत.
नाही सांगू.
जनमत आहे हा?
जनमत.
जनमत आहे.
नमस्ते.
काय गडबड? काय चहा घेतला? हॉटेलात बसलाय.
घेतला, चहा घेतला, चहा घेतला, मस्त मध्ये बसलोय गप्पा मारत.
बसलाय. बरं ऐका की फलटणचा विकास झालाय का? काय वाटतंय?
नाही, विकास तर फलटणचा झालाच नाही.
नाहीच झाला.
नाही झाला. एवढी मोठी नगरपालिका आहे, मुताऱ्या नाही, त्या लोकांना लघवीला जागा नाही, ते सुद्धा पाडले मुताऱ्या.
फलटण.
चौका चौकात ST stand, उमाई चौक, अशा लांब लांब इतक्या लोकांची वाईट परिस्थिती आहे चौका चौकामध्ये, लय वाईट परिस्थिती आहे. पण एक सांगू का तुम्हाला, फलटणचा हा विकास झाला पाहिजे. अहो आम्ही आमचा अण्णाभाऊ साठ्यांचा पुतळा बसवा म्हटलं तर अजून 30 वर्षात आम्हाला एकदा बसून कोणी दिला नाही.
एकदा बस.
एकदाही बसून आमच्या मातंग समाजाला आमच्या कोणी न्याय देत नाही.
आता तुम्ही मला सांगा, आता 35 वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची सत्ता होती या नगर परिषदेवर.
हो हो,
आता त्यांची सत्ता भेदण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर उभे राहिले. काय वाटतंय तुम्हाला, कुणाची सत्ता येईल ह्या नगर परिषदेत?
नाही सांगू शकत. काय झालंय साहेब माहिती आहे का तुम्हाला?
सांगताय
इथं लय वेगळं हे विषय. इथं काय काय होऊ या दोन निंबाळकर आहेत ना, ह्यांच्यात काय होईल सांगू शकत नाही, कोण जनता बी सांगणार नाही.
राजे जनता बी सांगा.
पण विकासही झाला पाहिजे. आणि माझं ठाम मत आहे साहेब, तुम्हाला आता सांगतो की विकास जोपर्यंत फलटणचा होत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतोय आता बदल होत जाणार इथून पुढं.
पण बरीच लोक, आता मी प्रतिक्रिया काल बी घेतल्या, तर ती लोक म्हणतात की बारामतीला आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी करण्यासाठी दवाखान्यात याच्यात मग तालुका कसाच आहे हो?
आम्हाला लांब जावं नाही ना, हा तालुका फक्त राजकारणाचा आहे. राजकारण लय चालतं या फलटण तालुक्यामध्ये, राजकारण चालतं. तुम्हाला सांगतो तिथं न्याय मिळत नाही लोकांना. फलटण तालुक्यामध्ये कुठल्याही समाजाला न्याय मिळत नाही.
नाही मिळत.
गरीबाला न्याय मिळाला पाहिजे. काय साहेब म्हणायचं तुम्हाला, गरीबाला न्याय या फलटणमध्ये मिळत नाही. आणि मला काय म्हणायचंय की इथून पुढं कुणी बी येऊ द्या, तर ह्यांनी ह्या फलटण तालुक्याचा विकास करावा. अजितदादा सुद्धा येऊन गेले, आम्ही बारामती सारखं फलटण करू. अजून तर हो का, धैर्यशील मोहिते पाटील इथं खासदार आहेत, रणजित सिंह नाईक निंबाळकर खासदार होऊन गेले 5 वर्ष. आता हे होते आतापर्यंत 30 वर्ष रामराजे नाईक निंबाळकर होते. कुणीही आजपर्यंत ह्या फलटण तालुक्याचा विकास केलेला नाही.
नमस्कार, काय गडबड, बसलाय निवांत हा?
नमस्कार नमस्कार. बसलोय जरा आता.
काय वाटतं, फलटणचा विकास झाला का?
विकास नाही अजून एवढा, म्हणजे बऱ्यापैकी नाहीच म्हणायचं लागेल.
नाही म्हणायचं.
हो.
आता फलटण तालुका आहे की मोठा, रामराजे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर एकमेकाविरोधात आहेत. आता काय वाटतंय तुम्हाला?
काय आता हे राजकारण शेवटी आहे ना, विषय कसा आहे, भविष्याचा सगळ्यांचा विचार झाला पाहिजे माणसाचा.
हा, भविष्याचा विचार झाला पाहिजे,
हा, आणि ती कसं आहे, विचार होऊन सगळं व्यवस्थित सगळं झालं का नाही एकजुटीनं, तर होईल विकास सगळा.
दोघांनी एक व्हावं तुम्हाला वाटतंय आणि विकास करावा.
हा, हो, एक विकास हवा.
फलटणचा विकास झाला का?
फलटणचा विकास तर 25 वर्षामध्ये झालेला दिसत नाही.
हा, फलटणचा 25 वर्षात नाही झाला, आता इथनं पुढे होईल का?
नाही झालेला कुठं.
नगर परिषद लागली, निवडणुका लागल्यात,
नक्की होईल.
कोण करल?
शमशेर दादा नाईक निंबाळकर.
शमशेर दादा.
हो,
शमशेर दादा निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
100%.
आता
हे वारंवार रोड आहेतच ना खराब.
खराब होईल म्हणजे तुम्हाला वाटतंय शमशेर दादा यावेत?
हो, शमशेर.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय?
काय नाही.
तब्येत बरी आहे का?
एकदम भारी.
भारी आहे ना तब्येत? किती वय आता?
85.
85 वय आहे का?
आहे.
यायला आम्ही जगणार का 85 वयात?
तुम्ही सुद्धा जगणार नाही.
जगणार ना?
अहो, 85 चालू आहे माझे.
बरं, ऐका की, आधार कार्ड दाखवताय 85 वयाचं. हा. हा, खरंच की 85 वय आहे तुमचं, 41चा जन्म आहे तुमचा. हा, बरं ऐका की.
बोला की.
आता निवडणुका लागली ती.
बर.
काय वाटतंय तुम्हाला, कोण येईल निवडून?
अरे, मला अभ्यास नाही, तुम्ही सांगितलं मी ऐकतो.
नाही नाही नाही, मी सांगितलं तुम्ही ऐकणार.
तुम्ही सांगितलं मी ऐकणार.
फलटणचा विकास तरी वाट झालाय का?
झाला का हो?
त्यांना विचारा, त्यांना विचार, तुम्ही सांगा मला. तुमचं वय 85, राजकारण लय जवळ बघितलंय तुम्ही, लय पुढारी बघितलं तुम्ही.
असं तुमचं म्हणणं काय सांगा की नेमकं?
नाही म्हणणं मी तुम्हाला विचारतोय.
बोला की.
ऐका की, 85 वर्षात फलटणचा विकास झालाय का? आता वय तुमचं 85, पण आता काय वाटतं तुम्हाला बघितलं फलटणकडे?
ऐकलं. फलटणकडे एकदम भारी, एकदम भारी वाटतं.
ऐतिहासिक फलटण आहे. काय?
आपल्या काय म्हणायचं?
त्यांना काय विचारताय तुम्ही सांगा.
तुम्ही म्हणाल ते मी सांगणार.
आपण पुढारी येतात आता, आता कोणाची सत्ता येईल इथं?
आता हे एवढं नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार.
आताच नाही येणार एवढं.
आला तुम्ही लय तयार, तुम्ही हाताला गावानं झालाय. फलटणचा विकास झालाय का?
झालाय झालाय, असं ना झालाय थोडा.
कोणी केला, काय वाटतं?
केला म्हणजे कोणी करणार नाही, हेच आपले.
आता निवडणुका लागलेत की.
हो, लागले तर लागले.
काय वाटतंय तुम्हाला, निवडणुका लागल्यात आता, दोघं एकमेकाविरोधात आहेत, दोन्ही निंबाळकर एकमेकाविरोधात आहेत आणि दोन्ही बी महायुतीचे घटक आहेत, काय वाटतंय?
काय वाटणार काय आहे, शेवटी जिकडे पैसा तिकडेच जायला लागले.
पैसा वाटते का?
हा.
पैशाचा खेळ आहे फलटणमध्ये.
हा, ते तर आहे. हे तर
काय विकास होणार का? पण पैसे वाटले विकास होतो का?
नाही नाही, पैसे वाटले होणार नाही, म्हणजे सामान्य जनतेचं मरण आहे त्यात.
सामान्य जनतेचं मरण.
बरोबर.
पण आता काय राजकारण म्हणलं की पैसाच झालाय सगळा.
मग हो, तर पैशाचाच बाजार राजकारण.
पैसा वाटलं विकास होणार का फलटणचा मग?
नाही होणार, विकास होणार तो. त्यामागे जनता पाठपुरावा करते, हा, त्यामुळे विकास होणार.
काय गडबड?
काय?
भजी खाताय?
खाची घासले, 12 वाजला पोटात घासला.
12 वाजले ना?
12:30.
सकाळी थोडा नाश्ता बिष्टा करायचा.
काय नाही केलं, निघून आले तशी.
पोरं पोरं रणजित दादा येतील.
भाजप महायुतीचे.
माहिती रणजित दादा येतील म्हणजे शमशेर दादा होतील असं वाटतंय तुम्हाला? नगराध्यक्ष
होता.
आता तरुण आहे तुम्ही, फलटणचा बऱ्यापैकी आजूबाजू.
नाही ना, विकासच नाही एवढा.
नाही ना?
नाही.
बाबा काय वाटतं, फलटणचा विकास तरी झाला का?
नमस्कार.
आता निवडणुका लागल्यात, राजकारण आहे.
नाही ना, फलटणचा विकास काय झालाय तसा?
नाही का?
मनापासून बघितलं तर काय विकास झालाय?
हा, हा, हा.
असं महत्वाचं आहे ना. कुणी बी येऊ दे, आपल्याला काय पक्ष कोणाचा आपल्याला महत्वाचा नाही, आपल्याला विकास महत्वाचा आहे.
आलं का लक्षात? आपल्याला पक्ष महत्वाचा आहे का नाही? कुणी आलं तरी आपल्याला काय झाला पाहिजे एवढंच म्हणणं आहे.
फलटणचा विकास झाला पाहिजे.
कुणी बी येऊ द्या, कुठल्या पार्टीचा येऊ द्या, कुठल्या पक्षाचा येऊ द्या, फक्त आपल्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे बस.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि इकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर उभे राहिले ते एकमेकाविरोधात. म्हणजे आता त्यांचा इकडे पॅनल, ह्यांचा इकडे पॅनल आणि सत्ता घेण्यासाठी दोघं बी मोठ्या प्रमाणात लढत देतात एकमेकाविरोधात. काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता येईल?
आता तसं काय आपण सांगू शकत नाही ना. आता काय माणसाचा कल कोणावर आहे तो आपण आता सांगू शकत नाही ना, कारण आपण त्या क्षेत्रात जास्त नाहीत ना.
राजकारणात.
राजकारणात.
तीच चांगलं. कुठलं इथलंच आहे का? काय वाटतं, फलटणचा विकास झाला का?
फलटणचा विकास नाही झाला.
नाही झाला ना? काय वाटतं, आता हे दोघं बी निंबाळकर एकमेकाविरोधात आहेत.
हो.
काय वाटतंय?
काय आता जे निवडून येईल त्यांनी सुधारणा करावी.
सुधारणा केली पाहिजे हा?
हा, सगळे रस्ते खराब आहेत.
सगळे रस्ते फलटणचं खराब आहे. पण आता 35 वर्ष तर सत्ता होती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांना.
हो, काय त्यांनी केलंच नाही.
नाही केलं.
नाही काय.
आता काय सत्ता तुम्हाला बदल करायची?
बदल करा.
कोण वाटतंय नगराध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
आता काय लोकांच्या याच्यावर.
लोकांच्या ह्याच्यावर, हा?
हा हा.
बोला.
काय वाटतंय, फलटणचा विकास झालाय का?
कशात झालाय तेव्हा नाही झाला.
नाही झाला ना?
रस्ते बघा की फलटणचे, तुमच्या समोर रस्त्याचा व्हिडिओ काढा रस्ते.
एकदम खड्डे पडले.
हा, भरपूर खड्डे आहेत.
दुसरा तरी काय विकास झालाय का? काय वाटतं?
काय काय विकास काय आहे? सगळा बकास आहे फलटण.
विकास आहे फलटण, हा?
हा.
काय वाटतंय, आता दोघे निंबाळकर एकमेकाविरोधात आहेत.
काय होणार की काहीतरी होणार. कोणी काम केलं तर दिसतंय जनतेला बी. दिसतंय.
35 वर्ष नगर परिषद सत्ता होती की राजे गटात.
नाही, नाही. दिसतंय ना तुम्ही 35 वर्षात काय रस्ते बघा कुठं फलटणचं कुठं बघा की रस्ते सगळे बघा तुम्ही.
काय नाही. काय वाटतंय, आता बदल होईल?
बदल व्हायलाच पाहिजे.
कोण वाटतंय तुम्हाला, कोर्टला निंबाळकर येतील?
काही येतील, दोन्हीतले एक तरी निंबाळकर येणार.